शुद्धीपत्र देणाराचो.
नारबा, अहो नारबा, तुम्ही टाकून बोलता आहात त्यांना, पण ते वरवी लागता हे आमच्या. जरा विचार करून बोला, नाहीतर तुमचं टाळका आम्हाला सारखावं लागेल.
नका नका, असे निष्ठुर होणे कृत्य करू नका.
नाही करीत, पण जरा शांत बसावं. विठ्ठल पंता, आमच्याकडून तुला शुद्धीपत्र मुळीच मिळणार नाही. पण का रे, तुझ्या या मुलांची नावे काय?
नावे हा निवृत्ती,
निवृत्ती, सोपान, मुक्ता,
हा सोपान, ही मुक्ता आणि हा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर, ज्ञानाचा ईश्वर ज्ञानेश्वर.
स्वर.
अरे एवढा मोठा ज्ञानाचा ईश्वर असताना तुला रे शुद्धी पत्राची काय गरज आहे?
आणि विठ्ठल म्हणता, या लेकरांची मुंज केली पाहिजे काय असं नाही, कारण हा एवढा मोठा तुझा ज्ञानाचा सागर.
बाबा नाही.
थांबा, ते पाहिलं का?
आयो
त्या कोळ्याचा रेडा इकडेच येतो आहे. अहो त्याचंही नाव ज्ञानी.
अहो दादा भट, अहो त्या रेड्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
बोला,
वा नारप्पा
मंडळी, असं हसण्यात आणि उपहासात्मक बोलण्यात काही अर्थ नाही. ईश्वर हा सर्व ठाई आहे.
काय म्हणाला? ईश्वर हा सर्व ठाई आहे.
होय.
ईश्वर जर सर्व ठाई आहे असं तू म्हणतोस, मग त्या रेड्यास मारल्या असताना त्याचे दुःख तुला होईल का?
का होणार नाही? त्या रेड्याला मारले असता त्याचे दुःख ज्ञानेश्वरला जरूर होईल.
काय त्या रेड्यास मारले असता त्याचे दुःख ह्या ज्ञानेश्वरास होईल? ए रेड्या.
हो, अहो नीट पाहता मी का रेडा आहे का? रेडा झाला इकडे.
ती रेडा आहे का?
पिलंबर आणा आणा तो रेडा.
अनाव.